जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासोबत गेल्यानंतर uddhav thackeray यांच्यावरती वेळोवेळी वार केले, प्रतिवार केले, टीका केली. राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत गेल्यामुळे आपण त्यांची साथ सोडत आपण बाजूला होतोय. भारतीय जनता पक्षच हा आमचा मित्र असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. मात्र uddhav thackeray झुकत नव्हते, त्याचं कारणही आता समोर येऊ लागलेलं आहे. uddhav thackeray यांचाही पक्ष मलाच पाहिजे आणि सर्वच पक्ष मला पाहिजे अशी भाजपची नीती होती आणि तीच नीती आता त्यांनी काढायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी मित्रपक्ष छोटे पक्ष आहेत ते ते ठिकाणी आता भारतीय जनता पक्षाचा डोळा आता बघायला मिळतोय. असंच नाव येतंय ठाण्यामधून. मित्रांनो, ठाण्याची लोकसभेचे आता खासदार आहेत ठाकरे गटाचे राजन विचारे. राजन विचारे आणि एकनाथ शिंदे अतिशय जवळचे मित्र होते. मात्र राजन विचारे यांनी निष्ठा दाखवत ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला, तर भाजपने आता या ठिकाणी आपला दावा केला आहे. संजीव नाईक माजी खासदार ठाणे जिल्ह्याचे, नवी mumbai मध्ये चांगला दबदबा आहे. नवी mumbai संपूर्ण त्यांची ताकद बऱ्यापैकी आहे. तर दुसरं नाव विनय सहस्त्रबुद्धे, RSS आणि भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते म्हणून त्यांची ओळख आहे. शिंदे गटामध्ये असा चेहरा कुठला नाही जो राजन विचारे यांना फाईट देईल. त्याचमुळे आता भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी दावा केलेला आहे. जर असंच चालू राहिलं तर सगळ्या जागा एक दिवस भाजप घेईल आणि शिवसेना ही संपेल. त्यामुळे आता ही जागा द्यायची की नाही यामधून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. मात्र जवळजवळ शिंदे गटाची जागा गेल्याचं समजतंय. धन्यवाद.